नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Queen's crochet या माझ्या खास यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अगदी सुरुवातीपासून, म्हणजेच धागा आणि हुक पकडण्यापासून आणि सुरुवातीला लागणारे सर्व प्रकारचे टाके. तर चला उशीर न करता सुरुवात करूया. सर्वात आधी आपण पाहणार आहोत स्लीप नॉट म्हणजेच सरकती गाठ बनवायला. तर हे धाग्याचे टोक या तीन बोटांमध्ये असं घट्ट धरून ठेवायचं आहे. आता उरलेला पुढचा धागा हा असा दोन बोटांवरती हा असा फिरवून मागच्या दिशेने आणून पुढे घ्यायचा आहे आणि पुढच्या दिशेने असा तिरकस परत मागच्या दिशेला टाकायचा आहे. आता बोटांवर दोन फास तयार होत, हा पुढचा फास आहे आणि हा मागचा फास आहे. तर आता बोटांची पकड थोडी सैल करून घेऊया आणि उजव्या हाताच्या तर्जनीने या दोन बोटांमध्ये टाकून हा मागचा फास असा अलगद ओढून घ्यायचा आहे. धाग्याचे टोक अजिबातच सोडायचं नाहीये आणि हा धागा असा ओढून घ्यायचा आहे आणि पकड आवळायची आहे. तर ही झाली आपली स्लीप नॉट म्हणजेच सरकती गाठ. पुन्हा एकदा पाहूया. या तीन बोटांच्या साहाय्याने हे असं टोक धरून ठेवायचं आहे घट्ट. पुढचा धागा या दोन बोटांवरती मागच्या दिशेने घेऊन पुढे आणायचा आहे आणि पुन्हा मागच्या दिशेला तिरकस टाकायचा आहे. उजव्या हाताच्या तर्जनीने हा मागचा फास ओढून घ्यायचा आहे आणि ही आपली स्लीप नॉट तयार आहे. आता फास सुईवर अलगद आवळायचा आहे. तर ही गाठ अशी सहज सुटते म्हणून हिला सरकती गाठ असं म्हणायचं आहे. आता बघणार आहोत आपण धागा म्हणजेच यान पकडायला. तर इथे मी स्लीप नॉट म्हणजेच सरकती गाठ करून हुकवर फास आवळून घेतलेला आहे. आता डाव्या हाताच्या करंगळीमधून धागा खालून आणायचा आहे आणि इथे अडकवायचा आहे. हाताच्या तळहाताकडून हा मधलं बोट आणि तर्जनीच्या मधून मागच्या बाजूने घेऊन पुढच्या दिशेला असा वळवायचा आहे आणि तर्जनीवरती एक फेरा मारायचा आहे. त्यामुळे हा असा पटकन सुटायला मदत होते. पुन्हा पाहूया. धागा घेतलेला आहे, डाव्या हाताच्या करंगळीच्या मध्ये अडकवायचा आहे आणि ओढून पुढच्या दिशेने तर्जनी आणि मधल्या बोटाच्या मध्यभागी मागच्या दिशेने वळवून पुढे आणायचा आहे आणि तर्जनीवर एक फेरा पूर्ण करायचा आहे.
तर असाच धागा पकडण्याचा सराव करायचा आहे.
आता पाहणार आहोत आपण हुक पकडायला. सुरी जशी आपण पकडतो तसा असा हुक पकडता येतो किंवा पेन पकडतो त्याप्रमाणे असाही हुक पकडला जातो. तर मी सुरी जशी पकडते तसं हुक पकडते, हे मला जास्त आरामदायक वाटतं. तर तुमच्या हाताची पकड कशी आहे ते बघा आणि याचा सराव करा. सुरुवातीला दोन्ही प्रकारे हुक पकडण्याचा सराव करायचा आहे. आता पाहणार आहोत आपण साखळी बनवायला. तर हा असा धागा घेतलेला आहे, स्लीप नॉट करून घ्यायची आहे आणि हुकवर फास आवळून घ्यायचा आहे. आता यार्न म्हणजेच धागा हातावर गुंडाळून घ्यायचा आहे आणि मधले बोट आणि अंगठा याने हे धाग्याचे सुरुवातीचे टोक असं घट्ट धरून ठेवायचं आहे
आणि हुक हे धाग्याच्या खालच्या बाजूने टाकायचं आहे. आता हुकमध्ये धागा अडकून घ्यायचा आहे.
आणि तो खालच्या या फाशातून अलगद ओढून काढायचा आहे आणि इथे आपली एक साखळी तयार झाली. पुन्हा पाहूया, मधले बोट आणि अंगठ्याने हे टोक घट्ट धरायचं आहे, हुक हे धाग्याच्या खालून घालायचं आहे, हुकवर धागा अडकवायचा आहे आणि अलगद अशा या
खालच्या फाशातून ओढून घ्यायचा आहे.
तर ही इथे आपली दुसरी साखळी तयार आहे. याचाही सराव करायचा आहे.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे चैन हा प्रत्येक डिझाईनचा पाया असतो, त्यामुळे चैन बनवताना या हलक्या हातानेच बनवायच्या आहेत.
आता पाहूया single crochet बनवायला. इथे मी स्लीप नॉट बनवून काही चैन करून घेतलेले आहे आणि धागा बोटावर गुंडाळून घ्यायचा आहे. single crochet करताना नेहमी दुसऱ्या चैनपासून सुरुवात करायची आहे.
ज्या फासमध्ये हुक अडकवलेला आहे ती चैन मोजायची नाहीये.
तर ही आपली पहिली चैन आहे आणि ही दुसरी चैन आहे. तर single crochet करताना आपण नेहमी दुसऱ्या चैनपासून सुरुवात करायची आहे.
आता हुक दुसऱ्या साखळीत पुढून मागे टाकायचा आहे, हुकमध्ये धागा अडकवायचा आहे आणि या अशा खालच्या फाशातून ओढून पुढे काढायचा आहे. आता आपल्या हुकवर दोन लूप तयार होतील. तर आता पुन्हा वर धागा चढवून घ्यायचा आहे आणि अलगद ओढून या अशा दोन्ही लूपमधून एकत्र बाहेर करायचा आहे.
पुन्हा पाहूया, हुक या शेजारच्या साखळी टाकायचा आहे. आता हुकवर यार्न ओव्हर करायचा आहे आणि धागा या साखळीतून असा पुढच्या दिशेला बाहेर काढायचा आहे. आता सुईवर दोन लूप तयार झालेले आहे. परत यार्न ओव्हर करायचा आहे आणि एकत्र ओढून या दोन्ही लूपमधून ओढून बाहेर काढायचा आहे. बस आपला single crochet तयार आहे. तर याचाही सराव करायचा आहे. तर आपला सिंगल क्रोशेचा पॅटर्न हा असा दिसतो.
आता आपण पाहणार आहोत Half double crochet करायला. तर इथे मी काही साखळ्या करून घेतलेल्या आहेत. Half double crochet करताना सुरुवातीचे 2 साखळ्या सोडून द्यायच्या आहेत आणि तिसऱ्या साखळीपासून सुरुवात करायची आहे. तर फाशात हुक अडकलेलं आहे ती साखळी मोजायची नाही आहे, त्याच्यानंतरच्या साखळीपासून सुरुवात करायची आहे. तर ही आपली पहिली साखळी आणि ही दुसरी साखळी, तर या 2 सोडून द्यायच्यात आणि आपल्याला तिसऱ्या साखळीमध्ये हुक अडकवायचा आहे. तर पाहूया, यार्न ओव्हर करायचा आहे आणि तिसऱ्या हुकमध्ये आपल्याला हुक पुढच्या दिशेने मागे टाकायचा आहे. आता यार्न ओव्हर करूया, म्हणजेच हुकवर धागा अडकून त्याला असा ओढून घ्यायचा आहे, अलगद ओढायचा आहे. आता आपल्या हुकवर 3 लूप तयार होतील. पुन्हा एकदा यार्न ओव्हर करायचा आहे आणि अलगद या तिन्ही लूपमधून आपल्याला असा हा धागा ओढून घ्यायचा आहे आणि आपला हा Half double crochet तयार आहे. पुन्हा एकदा पाहूया, यार्न ओव्हर करायचा आहे,
पुढच्या साखळीत हुक टाकायचा आहे. आता पुन्हा एकदा यार्न ओव्हर करायचा आहे, खालच्या लूपमधून बाहेर काढायचा आहे. आता हुकवर
3 लूप तयार होतील. पुन्हा एकदा यार्न ओव्हर करायचा आहे आणि या तिन्ही लूपमधून एकत्र धागा ओढून घ्यायचा आहे आपल्याला आणि हा आपला Half double crochet तयार आहे. तर आपला हाफ डबल क्रोशेचा पॅटर्न हा असा दिसतो. तर याचाही सराव करायचा आहे. आता पाहणार आहोत आपण Double crochet करायला. तर इथे काही चैन बनवून घेतलेले आहेत. आता Double crochet करताना आपण सुरुवातीचे 3 चैन सोडून देणार आहोत आणि चौथ्या चैनपासून सुरुवात करणार आहोत. ज्यामध्ये हुक अडकवलेला आहे ती साखळी मोजायची नाहीये, हे लूप सोडून द्यायचं आहे आणि या 3 साखळ्या सोडून द्यायच्या आहेत आणि चौथ्या साखळीत आपल्याला हुक अडकवायचा आहे. पाहूया, यार्न ओव्हर करायचा आहे आणि चौथ्या साखळीत हुक पुढून मागे टाकायचा आहे.
आता धागा हुकने ओढून पुढे आणायचा आहे.
आता आपल्या हुकवर 3 लूप तयार होतील. पुन्हा यार्न ओव्हर करायचा आहे आणि पहिल्या 2 लूपमधून आपल्याला धागा ओढून घ्यायचा आहे हा असा. आता हुकवर 2 लूप राहतील. पुन्हा यार्न ओव्हर करायचा आहे आणि या दोन्ही लूपमधून एकत्र ओढून बाहेर करायचा आहे. तर सुरुवातीच्या पहिल्या 3 चैन आपण ज्या सोडतो त्या टर्निंग चैन असतात, म्हणजेच आपल्या पुढच्या टाक्याची उंची या टाक्याबरोबर येते.
तर या 3 चैन हा एक Double crochet म्हणून मोजला जातो. तर इथे आपले 2 Double crochet तयार झालेले आहेत.
पुन्हा एकदा पाहूया, यार्न ओव्हर करूया. आता पुढच्या साखळीत हुक अडकवायचा आहे आणि मागच्या दिशेने बाहेर काढायचा आहे. पुन्हा यार्न ओव्हर करूया आणि धागा ओढून पुढच्या दिशेला याने बाहेर काढायचा आहे. हुकवर 3 लूप तयार झालेले आहे. पुन्हा यार्न ओव्हर करूया आणि पहिल्या 2 लूपमधून बाहेर काढूया. आता आपल्या हुकवर 2 लूप राहिलेले आहेत. पुन्हा यार्न ओव्हर करायचा आहे आणि पुढच्या 2 लूपमधून बाहेर काढायचा आहे आणि हा आपला डबल क्रोशे तयार आहे. तर याचाही सराव करायचा आहे. तर हा असा आपला डबल क्रोशेचा पॅटर्न दिसणार आहे. आता आपण पाहणार आहोत ट्रेबल क्रोशे करायला. तर इथे मी काही चैन बनवून घेतलेले आहेत. ट्रेबल क्रोशे करताना सुरुवातीच्या 4 चैन सोडून द्यायच्या आहेत आणि पाचव्या चैनमध्ये आपल्याला हुक टाकायचा आहे. हुकवर आता आपल्याला 2 वेळेस यार्न ओव्हर करायचा आहे. तर हा 1 आणि 2. आता पाचव्या चैनमध्ये आपल्याला हुक टाकायचा आहे. तर सुरुवातीचे पहिले 4 चैन सोडून द्यायचे आहेत आणि पाचव्या चैनमध्ये आपल्याला हुक टाकायचा. तर ही आपली पाचवी चैन आहे. हुकमध्ये धागा अडकवून हा असा पुढच्या दिशेला ओढून घ्यायचा आहे. आता आपल्या हुकवर 4 लूप तयार होतील. तर ट्रेबल क्रोशे करताना आपल्याला 2 2चे सेट करायचे आहे. तर पुन्हा एकदा यार्न ओव्हर करूया हुकवर आणि पहिल्या 2 लूपमधून धागा ओढून बाहेर काढायचा आहे. हा असा. आता आपल्या हुकवर 3 लूप राहतील. तर पुन्हा एकदा यार्न ओव्हर करूया आणि पुढच्या 2 लूपमधून हा असा धागा बाहेर करूया. आता हुकवर 2 लूप राहिलेले आहेत. पुन्हा एकदा यार्न ओव्हर करूया आणि या दोघांमधून असा बाहेर करूया आणि आपला ट्रेबल क्रोशे तयार आहे. तर या सुरुवातीच्या 4 चेन हा पण एक ट्रेबल क्रोशे म्हणूनच मोजला जातो. पुन्हा पाहूया. 2 वेळेस यार्न ओव्हर करायचा आहे हुकवर. आता पुढच्या चेनमध्ये पुढच्या बाजूने मागच्या दिशेला हुक टाकायचा आहे. हुकमध्ये धागा अडकून पुढे ओढून घ्यायचा आहे. आता आपल्या हुकवर 4 लूप आहेत. पुन्हा यार्न ओव्हर करायचा आहे आणि पहिल्या 2 लूपमधून धागा ओढून बाहेर घ्यायचा आहे. आता आपल्या हुकवर 3 लूप राहिलेले आहेत. पुन्हा यार्न ओव्हर करायचा आहे आणि पहिल्या 2 लूपमधून धागा बाहेर ओढून काढायचा आहे. आता शेवटी आपल्या हुकवरती 2 लूप राहिलेले आहेत. आता हा पुन्हा यार्न ओव्हर करून या शेवटच्या 2 लूपमधून हा असा बाहेर ओढून काढायचा आहे आणि बस आपले ट्रेबल क्रोशे बनत जाते. याचाही सराव करायचा आहे. तर हा ट्रेबल क्रोशेचा पॅटर्न हा असा दिसतो. आता हे सर्व पॅटर्न पाहूया. हा single crochet आहे, हा Half double crochet, हा Double crochet आणि हा ट्रेबल crochet. तर हे सर्व टाके आपल्या प्रोजेक्टची उंची ठरवण्यासाठी हे वापरले जातात. तर इथे पाहू शकता हा single crochet आहे आणि हा ट्रेबल crochet आहे. ट्रेबल crochet हा सिंगल क्रोशेच्या तिप्पट आहे. तर single crochet करताना पहिली साखळी सोडून दुसऱ्या साखळीपासून सुरुवात करायची आहे. Half double crochet करताना पहिल्या दोन साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीपासून सुरुवात करायची आहे. Double crochet करताना पहिल्या तीन साखळी सोडून चौथ्या साखळीपासून सुरुवात करायची आहे आणि ट्रेबल crochet करताना पहिल्या चार साखळ्या सोडून पाचव्या साखळीपासून सुरुवात करायची आहे. तर हा पॅटर्न नेहमी लक्षात ठेवायचा आहे, याचा पुन्हा पुन्हा सराव करायचा आहे. तर आज आपण विणकामाचे सर्व टाके शिकलेले आहोत. तर चला पटापट याचा सराव करा आणि कमेंटमध्ये तुमचा अनुभव शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका आणि नवनवीन गोष्टी शिकायला पुन्हा इथेच परत या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.